दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं. समाजाचे बंधन झुगारून तीन महिन्यांपूर्वी त्यांनी आंतरजातीय विवाह केला. मात्र शनिवारची रात्र त्यांच्यासाठी काळरात्र ठरली. दोघांमध्ये वाद झाला. रागाच्या भरात पत्नी विहिरीकडे निघाली. तिच्या पाठोपाठ पतीही गेला. पत्नीने विहिरीत उडी घेतली. तिला वाचवायला पतीनेही विहिरीत उडी घेतली. यात दोघांचाही करुण अंत झाला. ही हृदयद्रावक घटना गोंडपिपरी तालुक्यातील पानोरा या गावात शनिवारी रात्री दहा वाजता घडली. प्रकाश शरबत ठेंगणे आणि उषा प्रकाश ठेंगणे असं मृतकांची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार गोंडपिपरी तालुक्यात येणाऱ्या पानोरा गावात प्रकाश ठेंगणे यांचे इल्लूर गावातील उषा हिच्यावर प्रेम जडले. दोघे आंतरजातीय होते. तीन महिन्यांपूर्वी ते दोघं विवाहबंधनात अडकले. शनिवारी चोवीस ऑगस्टला रात्री दोघांमध्ये वाद झाल्याची चर्चा आहे. रागाच्या भरात उषा विहिरीकडे निघाली. तिच्या पाठोपाठ प्रकाश गेला. काही काळाच्या आत उषाने विहिरीत उडी घेतली. तिला वाचवण्यासाठी प्रकाशने विहिरीत उडी घेतली. या दोघांचं निधन झालं. घटनेची माहिती गोंडपिपरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार रमेश हत्तीगोट्टे यांना देण्यात आली. कर्मचाऱ्यांसह त्यांनी घटनास्थळ गाठले. रात्री उशिरापर्यंत दोघांचे मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आले. पुढील तपास पोलीस करत आहेत.